S S Gaikwad या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण पोलीस भरती PYQ अभ्यास करत आहोत. विषय चालू आहे आपला संविधान. टॉपिक आहे मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ. अंक एक, विधिमंडळाचा सदस्य नसताना देखील मंत्रिपद मिळाल्यास ते जास्तीत जास्त किती काळापर्यंत वैध राहते? नागपूर दोन हजार चोवीसचा हा प्रश्न आहे. तर विधिमंडळाचा सदस्य नसताना देखील मंत्रिपद मिळाले तर ते जास्तीत जास्त सहा महिन्यापर्यंत वैध राहते, कारण त्या सहा महिन्याच्या आत त्या मंत्र्याला किंवा मुख्यमंत्रीपदी निवड झाली असेल तर त्या मुख्यमंत्र्याला त्या एखाद्या सभागृहाचा सदस्य होणे बंधनकारक असते. सदस्य नसताना ते जास्तीत जास्त सहा महिने तसे पद वैध राहते, म्हणून येथे उत्तर पर्याय क्रमांक एक सहा महिन्यापर्यंत वैध राहते असं येते. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी कोण महाराष्ट्राचे सर्वात जास्त काळ मुख्यमंत्री होते? ठाणे दोन हजार तेवीसचा हा प्रश्न आहे. तर महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते यशवंतराव चव्हाण, त्यांच्यानंतर आले मारोतराव कन्नमवार. मारोतराव कन्नमवार यांचा पदावरच असताना मृत्यू झाला होता. मग त्यांच्यानंतर पी बी सावंत हे एकूण अकरा दिवसासाठी मुख्यमंत्री झाले व त्यांच्यानंतर येतात मग वसंतराव नाईक. वसंतराव नाईक हे एकोणीसशे त्रेसष्ट पासून एकोणीसशे बहात्तरपर्यंत तब्बल अकरा वर्षापेक्षा जास्त काळ ते आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद भूषवलेले एकमेव व्यक्ती आहेत आणि सर्वाधिक काळ रेकॉर्ड आहे त्यांचा मुख्यमंत्री राहण्याचा. म्हणून प्रश्न दोनचे योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक चार. नंतर प्रश्न क्रमांक तीन, भारतातील कोणत्या राज्य सरकारने त्यांच्या राज्यातील विधान परिषद, इथे विधान परिषद म्हणलं, बरखास्त करण्याचा निर्णयाला मंजुरी दिली? प्रश्न क्रमांक तीनचे योग्य उत्तर येते पर्याय क्रमांक दोन, आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशने दोन हजार एकवीसमध्ये असा ठराव मंजूर केला होता की त्यांच्या राज्यातील विधान परिषद बरखास्त करण्यात यावी किंवा विसर्जित करण्यात यावी. आता येथे काही महत्त्वाची माहिती ध्यानात ठेवायची आहे. कलम एकशे एकोणसत्तर आपल्याला पाठ पाहिजे. कलम एकशे एकोणसत्तर काय म्हणते तर राज्यांमधील विधान परिषदांची स्थापना किंवा विसर्जन करण्याच्या संदर्भामध्ये ती एकशे एकोणसत्तर कलम आहे. त्यानंतर एकशे सत्तर कलम पाठ पाहिजे आपल्याला. एकशे सत्तर कलममध्ये विधानसभांची रचना या संदर्भामध्ये तरतूद आहे व एकशे एकाहत्तर कलम देखील आपल्याला पाठ पाहिजे, त्याच्यामध्ये विधान परिषदांची रचना संदर्भामध्ये कलम आहे. कलम एकशे एकोणसत्तर हे विधान परिषद बरखास्त करणे किंवा विसर्जित करणे या संदर्भात, कलम एकशे सत्तर विधानसभांची रचना व कलम एकशे एकाहत्तर विधान परिषदांची रचना अशा प्रकारे हे तिन्ही कलम आपल्याला पाठ पाहिजे.
पुन्हा आपल्या एकूण अठ्ठावीस राज्यांमध्ये फक्त सहा राज्यांमध्ये द्विगृही मंडळ आहेत, सभागृह आहेत व बाकीच्या बावीस राज्यांमध्ये एकगृही सभागृह आहेत. सहा राज्य आहेत ज्या राज्यात द्विगृही सभागृह आहेत, तर त्यांची नावं आपल्याला पाठ पाहिजे. तर आपला महाराष्ट्र त्यामध्ये येतो, म्हणून महाराष्ट्र आपल्याला पाठच असेल. त्यानंतर याच्यावर आपल्याला दोन राज्य ध्यानात ठेवायचे आहेत, यू पी आणि बिहार. यू पी बिहार हे उत्तर भारतातले दोन राज्य आहेत. त्यांच्यानंतर महाराष्ट्राच्या खाली तीन राज्य आपल्याला पाठ पाहिजे, आंध्र प्रदेश, तेलंगणा व कर्नाटक. आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक महाराष्ट्राच्या खाली ध्यानात ठेवायचं व यू पी बिहार महाराष्ट्राच्या वर. असे यू पी, बिहार, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तेलंगणा व कर्नाटक असे एकूण सहा राज्यांमध्ये द्विगृही सभागृह आहेत व बाकीच्या उरलेल्या बावीस राज्यांमध्ये एकगृही सभागृह आहे. म्हणून हे सहाचे सहा राज्य आपल्याला पाठ पाहिजे. व या सहा राज्यांपैकी आंध्र प्रदेश या राज्याने दोन हजार एकवीसमध्ये त्यांच्या राज्यातील विधान परिषद बरखास्त किंवा विस करण्याचा निर्णय घेतला होता, म्हणून त्यावरती हा प्रश्न होता. पुढे प्रश्न क्रमांक चार, महाराष्ट्राचे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य मंत्री कोण आहेत? तर मुंबई शिपाई भरती दोन हजार एकवीसचा प्रश्न. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर येतं संजय शिरसाट. येथे अस्लम शेख हे येत नाही कारण ते काँग्रेसचे नेते आहेत. नितीन राऊत हे देखील काँग्रेसचे नेते आहेत आणि उदय सामंत त्या पदा त्या मंत्रिपदावरती नाहीत, म्हणून हे बाकीचे पर्याय चूक आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच, एकापेक्षा अधिक वेळा वेगवेगळ्या कालावधीकरिता कोण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले नाहीत हा प्रश्न विचारला आपल्याला. प्रश्नामध्ये आपल्याला नेमकं काय विचारलंय त्या शब्दाला आपण मार्क करायला पाहिजे वाचतानीच. तर एकापेक्षा दोन वे वेगवेगळ्या कालावधीकरिता कोण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले नाहीत असं आपल्याला निवडायचं आहे. मुंबई सशस्त्र पोलीस भरती दोन हजार सतराचा हा प्रश्न आहे. तर या ठिकाणी आपल्याला माहिती पाहिजे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते यशवंतराव चव्हाण. तत्पूर्वी ते बॉम्बे राज्याचे देखील मुख्यमंत्री होते. महाराष्ट्र स्थापना एक मे एकोणीसशे साठ नंतर पहिले मुख्यमंत्री तेच झाले यशवंतराव चव्हाण, म्हणून त्याच्यानंतर ते पुन्हा कधी मुख्यमंत्री पदावर राहिले नाहीत. म्हणून या ठिकाणी आपण आपल्याला दोन वेगवेगळ्या कालावधीत न राहिलेले मुख्यमंत्री निवडायचे, म्हणून या ठिकाणी उत्तर आपल्याला येतं यशवंतराव चव्हाण, कारण ते दोन वेगवेगळ्या कालावधीमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले नाहीत. बाकी वसंतराव वसंतदादा पाटील, शंकरराव चव्हाण आणि शरदचंद्र पवार हे तिन्ही व्यक्तिमत्व महाराष्ट्राचे दोन वेगवेगळ्या कालावधी कालावधीमध्ये मुख्यमंत्री राहिलेले आहेत.
इथे काही गोष्टी ध्यानात ठेवा. महाराष्ट्राचे सर्वाधिक काळ राहिलेले मुख्यमंत्री वसंतराव नाईक, महाराष्ट्राचे कमीत कमी कार्यकाळ पाडणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मागे चार ते पाच दिवसासाठी मुख्यमंत्री होते. महाराष्ट्राचे कमी वयात मुख्यमंत्री पदावर जाणारे व्यक्ती शरदचंद्र पवार व चार वेळा ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. तर आता देवेंद्रजी फडणवीस हे यांचा तिसरा कार्यकाळ चालू आहे. तर अशा प्रकारे काही महत्त्वाचे तथ्य आपल्याला माहिती पाहिजे. पुढे आपण काही महत्त्वाच्या नोट्सचा रिव्हिजन करणार आहोत. तर तत्पूर्वी हे वाक्य आपल्याला माहीत पाहिजे की राज्यातील मंत्रिमंडळ स्थापना व कार्य केंद्रातील मंत्रिमंडळाप्रमाणेच असते. तर ते कसे असते हे आपल्याला थोडक्यात येथे रिव्हिजन करायचं आहे. तर राष्ट्रपती हा नामधारी कार्यकारी अधिकारी असतो, तो राष्ट्रपती हा राज्याचा प्रमुख असतो. अगदी अशाच प्रकारे आपल्या राज्यांमध्ये राज्यपाल हा नामधारी कार्यकारी अधिकारी असतो व तो त्या कार्यकारी मंडळाचा प्रमुख असतो राज्यामध्ये. केंद्रामध्ये जसे पंतप्रधान वास्तविक कार्यकारी अधिकारी असतात, म्हणजेच त्यांच्याकडे ते महत्त्वाचे शासनाचे प्रमुख असतात पंतप्रधान, तसंच राज्यांमध्ये मुख्यमंत्री हे वास्तविक कार्यकारी अधिकारी असतात व ते शासनाचे प्रमुख असतात. इथे राष्ट्रपतीच्या जागी राज्यपाल येतात आणि त्या पंतप्रधानच्या जागी मुख्यमंत्री येतं. फक्त नावामध्ये बदल केला तर त्यांचे कार्य हे केंद्रातील मंत्रिमंडळ सारखेच असते हे आपल्याला माहिती पाहिजे. त्यानंतर आपल्या राज्यघटनेमध्ये पंतप्रधान किंवा मुख्यमंत्री यांची निवड व नियुक्तीबाबत कसलीही विशिष्ट प्रक्रिया प्रक्रिया दिलेली नाही आहे, हे देखील आपल्याला माहिती पाहिजे. पंतप्रधान मंत्रिमंडळाचा प्रमुख असल्याने पदावर असणाऱ्या पंतप्रधानाचा राजीनामा मृत्यूमुळे पूर संपूर्ण मंत्रिमंडळ आपोआप बरखास्त होते. याच्यावरती प्रश्न विचारून झालाय म्हणून हे वाक्य आपल्याला माहिती पाहिजे. मग आधी अगदी अशाच प्रकारे राज्यामध्ये जे काही मुख्यमंत्री व त्या हा राज्यातील मंत्रिमंडळाचा प्रमुख असतो, म्हणून जर मुख्यमंत्री पदावर असताना राजीनामा किंवा त्यांचा मृत्यू झाला तर आपल्या राज्यातील मंत्रिमंडळ देखील आपोआप बरखास्त होते. त्यानंतर पंतप्रधान हा कनिष्ठ सभागृहाचा नेता असतो. मग आता कनिष्ठ सभागृह म्हणजे काय? तर कनिष्ठ सभागृह म्हणजे लोकसभा आणि वरिष्ठ सभागृह म्हणजे राज्यसभा. वरिष्ठ सभागृह राज्यसभा हे कायमस्वरूपी सभागृह असते, ते कधीही बरखास्त होत नाही किंवा विसर्जित होत नाही. परंतु कनिष्ठ सभागृह म्हणजे लोकसभा हे कायमस्वरूपी सभागृह नाही, ते दर पाच वर्षाच्या कार्यकाळानंतर विसर्जित होते. म्हणून या ठिकाणी मग आता पंतप्रधान हे लोकसभेचा नेता असतो. अगदी तशाच प्रकारे राज्यामध्ये मुख्यमंत्री हा विधानसभेचा नेता असतो, हे आपल्याला माहिती पाहिजे. मग पंतप्रधान नियुक्ती कोण करतो? तर पंतप्रधानाची नियुक्ती राष्ट्रपती करतात, तर राज्यामध्ये मुख्यमंत्र्यांची नियुक्ती हे राज्यपाल करतात.
त्यानंतर इतर मंत्र्यांची नियुक्ती कोण करतं? तर केंद्रामध्ये राष्ट्रपती करतात, परंतु त्यासाठी पंतप्रधानाचा सल्ला घेणे त्यांना बंधनकारक असते. पंतप्रधानांच्या सल्ल्यानेच कोणाला मंत्री करायचं हे पंतप्रधान ठरवतात आणि ते राष्ट्रपतीला सल्ला करतात आणि त्यानुसार राष्ट्रपती त्या व्यक्तीला मंत्रिपदावर निवडतात. त्यांच्यानंतर अगदी तशाच प्रकारे आपल्या राज्यामध्ये मुख्यमंत्र्यांची नियुक्ती राज्यपाल करतात व इतर मंत्र्यांची नियुक्ती मुख्यमंत्र्यांच्या सल्ल्याने राज्यपाल त्या व्यक्तीची करतात, ज्या व्यक्तीला मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की यांना मंत्री करा असं सल्ला दिला. पंतप्रधान व मंत्र्यांना शपथ कोण देते? तर राष्ट्रपती देतात. तर राज्यामध्ये मुख्यमंत्री व इतर मंत्र्यांना शपथ राज्यपाल देतात. त्यानंतर राजीनामा कोणाकडे देतात हे पंतप्रधान किंवा इतर मंत्री? तर ते राष्ट्रपतीकडे देतात. त्याचप्रमाणे राज्यातील मुख्यमंत्री व इतर मंत्री आपला राजीनामा हे राज्यपालाकडे देतात. म्हणून ते नाव बदल करायचं आहे आणि बाकी सर्व काही सारखंच आहे. म्हणून या ठिकाणी मी दोन्हीचीही तुलना करून या ठिकाणी माहिती सांगत आहे. त्यानंतर महत्त्वाचे इथे ध्यानात ठेवायचं, पंतप्रधान व मंत्री राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत पदावर राहतात, हे वाक्य पाठ करायचं आहे. मग याचा अर्थ असा नाही होत की राष्ट्रपती केव्हा दे केव्हाही त्या मंत्र्यांना आणि पंतप्रधानांना पदावरून काढून टाकतात, कारण जोपर्यंत बहुमत असते तोपर्यंत राष्ट्रपती पंतप्रधानाला किंवा मंत्रिमंडळाला आपल्या पदावरून काढू शकत नाही. जोपर्यंत बहुमत आहे तोपर्यंत ते पदावर असतात, हे देखील इथं ध्यानात ठेवायचं आहे. कारण आणि पुढे त्यांचा कार्यकाळ निश्चित नाही, पंतप्रधान आणि मंत्र्यांचा कार्यकाळ निश्चित नसतो, ते जोपर्यंत बहुमत आहे तोपर्यंत त्यांचा कार्यकाळ चालूच राहतो. त्याच्यानंतर घटक राज्यामध्ये देखील तेच लागू होतं. मुख्यमंत्री व इतर मंत्री हे राज्यपालाची मर्जी असेपर्यंत पदावर राहतात आणि ते जोपर्यंत बहुमत आहे तोपर्यंत त्यांचा कार्यकाळ चालू राहतो, त्यांचा कार्यकाळ काही निश्चित नाहीये. त्यानंतर वेतन व भत्ते, केंद्रातील मंत्री व पंतप्रधान यांचे वेतन भत्ते संसदेकडून निश्चित केले जातात आणि राज्यामध्ये मुख्यमंत्री व इतर मंत्र्यांचे भत्ते हे राज्य जे काही सदन आहेत, विधानसभा जिथे कुठे विधान परिषद आहे ज्या राज्यांमध्ये तिथे दोन्ही सभागृह आले तर ते निश्चित करतात. त्याच्यानंतर काही महत्त्वाची माहिती आपल्याला महत्त्वाचे कलम माहिती पाहिजेत. तर कलम चौऱ्याहत्तरमध्ये आपल्याला राष्ट्रपतींना सहाय्य व सल्ला देण्यासाठी पंतप्रधान प्रमुख असलेले मंत्रिमंडळ असेल असा उल्लेख आहे. तर ज्या प्रकारे इथे कलम चौऱ्याहत्तर आहे त्या प्रकारे घटक राज्यामध्ये कलम त्रेस एकशे त्रेसष्ट ध्यानात ठेवायचं आपल्याला. तर जसं चौऱ्याहत्तरमध्ये म्हटलं की राष्ट्रपतींना सहाय्य व सल्ला देण्यासाठी पंतप्रधान प्रमुख असलेले मंत्रिमंडळ असेल, तर अगदी तसंच राज्यामध्ये राज्यपालांना सहाय्य व सल्ला देण्यासाठी मुख्यमंत्री असलेले मंत्रिमंडळ असेल असाच सारखाच उल्लेख आहे, फक्त नावामध्ये बदल आहे. त्यानंतर कलम पंच्याहत्तर आपल्याला माहिती पाहिजे. कलम पंच्याहत्तरमध्ये तर केंद्रामध्ये पंतप्रधान व इतर मंत्री यांची नियुक्ती, कार्यकाळ, जबाबदारी, पात्रता, शपथ, वेतन या संदर्भामध्ये तरतुदींचा उल्लेख आहे.
पुन्हा कलम पंच्याहत्तर संदर्भामध्ये एक महत्त्वाचं वाक्य ध्यानात ठेवायचं आहे आपलं, हे विचारून झाले तुम्हाला की मंत्रिमंडळ सामूहिकरित्या लोकसभेला जबाबदार असते. ज्या प्रकारे केंद्रामध्ये कलम पंच्याहत्तर आहे त्याप्रमाणे राज्यांमध्ये कलम एकशे चौसष्ट आहे. हे पंच्याहत्तर कलम एकशे चौसष्ट सोबत ध्यानात ठेवायचं आणि हे चौऱ्याहत्तर कलम हे एकशे त्रेसष्ट सोबत ध्यानात ठेवायचं आहे. अगदी तशाच प्रकारे एकशे चौसष्ट अंतर्गत मुख्यमंत्री व इतर मंत्र्यांची नियुक्ती, कार्यकाळ, जबाबदारी, पात्रता, शपथ, वेतन हे सर्व कलम एकशे चौसष्टमध्ये राज्याच्या संदर्भामध्ये येतं आणि राज्यातील मंत्रिमंडळ हे सामूहिकरित्या विधानसभेला जबाबदार असते हे देखील इथे ध्यानात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर कलम सत्याहत्तर काय म्हणते तर भारत सरकारच्या सर्व कार्यकारी कृती राष्ट्रपतीच्या नावाने पार पाडतील. तर ज्या प्रकारे इथे कलम सत्याहत्तर आहे केंद्रासाठी तर तसेच कलम इथे एकशे सहासष्ट आहे राज्यासाठी. तर या ठिकाणी देखील राज्य सरकारच्या सर्व कार्यकारी कृती राज्यपालाच्या नावाने पार पडतील अशी तरतूद असते. त्यानंतर आहे कलम अठ्ठ्याहत्तर, यामध्ये पंतप्रधानांची कर्तव्य दिलेले आहेत की राष्ट्रपतीच्या संबंधित पंतप्रधानांची काय कर्तव्य असतील तर मंत्रिमंडळाचे सर्व निर्णय राष्ट्रपतीला कळवणे हे पंतप्रधानाचं कर्तव्य दिलेलं आहे कलम अठ्ठ्याहत्तर. अगदी तशाच प्रकारे राज्यामध्ये कलम दिलेला आहे एकशे सदुसष्ट, यामध्ये म्हटलेलं आहे मुख्यमंत्र्यांची कर्तव्य, मुख्यमंत्र्यांची कर्तव्य राज्यपालाप्रती. तर सर्व राज्यातील मंत्रिमंडळाचे सर्व निर्णय मुख्यमंत्र्यांनी राज्यपालांना कळवणे अशा तर अशा प्रकारची तरतूद एकशे सदुसष्टमध्ये आहे. तर या ठिकाणी मी दोन कलम दुसऱ्या अजून दोन सांगू इच्छितो. तर ती कलम आहे एक आहे शहात्तर, तर यामध्ये भारताचे महान्यायवादी यांच्या संदर्भामध्ये तरतूद आहे, हे केंद्रामध्ये भारताचे महान्यायवादी, आणि इथे कलम एकशे पासष्ट ध्यानात ठेवायचं आहे, हे राज्याचे महाधिवक्ता यांच्या संदर्भामध्ये कलम आहे. एकशे पासष्ट राज्याचे महाधिवक्ता व कलम शहात्तर भारताचे महान्यायवादी. तर भारताचे महान्यायवादी हे केंद्रामध्ये सर्वोच्च विधी अधिकारी असतात स केंद्र सरकारचे, आणि राज्याचे हे एकशे पासष्ट अंतर्गत राज्याचे महाधिवक्ता हे राज्यातील सर्वोच्च विधी अधिकारी असतात. हे दोन देखील कलम येथे ध्यानात ठेवायचं आहे. आणि राज्यघटनेचा अभ्यास आपल्याला करत असताना असं तुलनात्मक अभ्यास आपण केला तर आपल्याला एकदम सर्व गोष्टी स्पष्टपणे साध्या सोप्या पद्धतीने ध्यानात राहायला मदत होते व आपल्याला परीक्षेला देखील त्याचा फायदा होतो. पुन्हा एक घटनादुरुस्ती या ठिकाणी आपल्याला माहिती पाहिजे. एक्क्याण्णवी घटनादुरुस्ती दोन हजार तीनची आहे. तर ही घटनादुरुस्ती काय म्हणते तर केंद्रामध्ये आपण विचार करूया पहिलं, तर केंद्रातील मंत्रिमंडळातील पंतप्रधानासहित मंत्रिमंडळातील पंतप्रधानसहित मंत्र्यांची संख्या ही लोकसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या पंधरा टक्केपेक्षा अधिक असू नये. तर हा पंधरा टक्के इथे पाठ करा आणि केंद्रातील मंत्रिमंडळाची स संख्या ही किती असली पाहिजे असा प्रश्न विचारला तर लोकसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या पंधरा टक्केपेक्षा अधिक असू नये असं त्याचं उत्तर असलं पाहिजे. मग आता याच घटना दुरुस्तीनुसार हे जे काही राज्याच्या संदर्भामध्ये देखील काही तरतुदी केल्या होत्या, तर अगदी केंद्राप्रमाणेच राज्यामध्ये सांगितलं होतं की राज्याच्या मंत्रिमंडळातील मुख्यमंत्रीसहित मंत्र्यांची संख्या ही विधानसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या पंधरा टक्केपेक्षा अधिक असू नये. म्हणजे केंद्राच्या प्रमाणेच राज्यामध्ये देखील तरतूद आहे, फक्त नावामध्ये बदल आहे. इथे लोकसभा आहे, इथे पंतप्रधान आहे, इथे विधानसभा आहे, इथे मुख्यमंत्री आहे. तर अशा प्रकारे नाव बदल आहे आणि सर्व कार्य समान आहेत. त्यानंतर याच घटनादुरुस्तीने फक्त घटक राज्यांसाठी एक वेगळी तरतूद केली होती, तर ती ती तरतूद अशी होती की मुख्यमंत्रीसहित मंत्र्यांची एकूण संख्या बारापेक्षा कमी नसावी. सर मुख्यमंत्र्यासहित मंत्र्यांची संख्या ही विधानसभेच्या सदस्य संख्येच्या पंधरा टक्के अधिक असू नये, परंतु मुख्यमंत्रीसहित मंत्र्यांची एकूण संख्या बारापेक्षा कमी देखील नसावी. तर हे दोन्ही आपल्याला तरतुदी पाठ असल्या पाहिजे. अशा प्रकारे आपण आजचा जो टॉपिक होता आपला मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ त्यांच्या संदर्भामध्ये आपण महत्त्वाचे प्रश्न व इतर महत्त्वाच्या केंद्राचे मंत्रिमंडळ आणि राज्याच्या मंत्रिमंडळाचा तुलनात्मक आपण अभ्यास केलेला आहे.